या हो इकडे.
करू का चालू?
चालू करा. आम्ही तिसरे आहोत का पण?
मग.
बाबा आले पाहिजे.
ए दिसू राहिलं पाटील. बोला बाबा.
तिसरे आहोत का? केक चालू.
हा.
मी गोताणे, धुळे तालुक्यातील गोताणे गावाचा रहिवासी आहे. माझे नाव महाळू भिका पाटील, राहणार गोताणे. मी कांदा विकण्यासाठी उमराणे येथील मार्केटमध्ये आलो होतो. ते उमराणे मार्केट जुन्या मार्केटमध्ये माझा निलाव झाला. पावती माल, माझा माल 1925 गेला. इथं मी गुरुदत्त काट्यावर आलो माप मोजण्यासाठी.
9 वाजेचं, 10 वाजेचं थांबलोय म्हणा.
10 वाजे तिथे थांबलो आणि परत माझी पावती 1825 रुपयाने दिली. म्हणजे 100 रुपये त्यांनी कमी केले. यांनी काही विचार केला नाही बा, मनुष्य राहणार का शेतकरी मरणार.
मी गेलो आणि परत आलो बुवा, परत.
मी आता परत गेलो रस्त्यावरून परत आलो,
परत आलो.
अर्ध्या रस्त्यावर.
अर्ध्या रस्त्यावर परत आलो. तर याचा विचार करावा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बाबा गोताण्याहून आपल्या मालेगाव तालुक्यातील सॉरी देवळा तालुक्यातील कांदा मार्केट उमराणा येथे कांदा घेऊन आले होते आणि यांची अशी फसवणूक झाली की बाबांचा मार्केटमध्ये कांदा हा 1925 रुपये गेला आणि ज्या वेळेला त्यांनी पावती आपल्या पेमेंट घेण्यासाठी जमा केली जय गुरुदेव वेब्रिज, जय गुरुदेव व्यापारी यांच्याकडे, आणि यांनी बाबांना त्यांच्या वयाच्या हिशोबाने 100 रुपये कमी भाव देऊन बाबांना पावती दिली. मात्र बाबा बुद्धीने तल्लख असल्या कारणाने बाबा येथून कमीत कमी 2 किलोमीटर अंतरावर चहा पिण्यासाठी उभे होते आणि त्या ठिकाणी जाऊन बाबांनी हिशोब केला तर त्यामध्ये 100 रुपयाचा घोटाळा होता. मित्रांनो, बाबासारखी तुम्ही बुद्धी वापरून आपला स्वतःचं नुकसान नाही करावं आणि मी मार्केट कमिटी किंवा व्यापाऱ्यांना आणि जे पेमेंट करता यांना विनंती करतो की शेतकऱ्याची अशी पद्धतीची फसवणूक करू नका. प्रत्येकच शेतकरी हा खूप हुशार आहे असं काही नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि शेतकरी मित्रांना जागा करा. जय जवान, जय
जय किसान,
सगळ्या शेतकऱ्यांनी आपली पावती चेक करून घ्या.
किसान, जय स्वाभिमानी. आणि कितीही वयाने असो किंवा तरुण मंडळी असो, सगळ्यांनी आपली पावती चेक करून इथून जायचं आहे.
आपली पावती चेक करा.
कांद्याला खूप भाव आहे, आपला आत्ताच कमवायचा पैसा कमवायचा दिवस आहे. मित्रांनो, आपली अशा पद्धतीने मार्केटांमध्ये फसवणूक होत आहे, ही सगळी शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची. जय जवान, जय किसान, जय स्वाभिमानी.
जय किसान, जय.